भाजी करायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे वांग्याचे भरीत बनवा. इथे मी दोन वांगे घेतलेले आहेत, छान भाजून घेतले आहेत, त्याची साल काढून घेतली आहे, त्याचे देठ आपण काढून घेऊया. छान मॅश करून घेऊया आपण ह्या वांग्यांना. छान चेक पण करून घ्या, किडलेले असू शकतात. छान मी चेक केलं आहे. आता आपण छान मॅश करून घेऊया. त्यामध्ये घालायचे आपल्याला बारीक चिरलेला एक मोठा कांदा, कोथिंबीर. तुम्ही याच्यामध्ये कांद्याची पातसुद्धा घालू शकता. तर यामध्ये घालायचे मसाले, मीठ, चवीपुरतं तिखट, तुम्ही तिखट जास्त घालू शकता, हळद. तर घालायचे आपल्याला तेल. इथे मी करडीचं तेल घातलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं तेल घालू शकता, सोयाबीनचं तेल घालू शकता, तुमच्या आवडीनुसार कोणतंही तेल घालू शकता. छान त्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला ही माझी झटपट रेसिपी कशी वाटली, आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, मला कमेंट्स द्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन तुम्हाला रेसिपी बघायला भेटतील. छान कोथिंबीर पेरली आहे. आपलं भरीत हे रेडी झालेलं आहे. छान भाकरीसोबत, पोळीसोबत, ह्यासोबतही खा. धन्यवाद.